अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक फक्त एका महिन्यावर येऊन ठेपली आहे, त्यामुळे संपूर्ण जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं आहे. यावेळेस भारतीय वेळेनुसार मंगळवारी पहाटे पार पडलेल्या अध्यक्षीय चर्चेत रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार Donald Trump आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी Hillary Clinton या दोघांमध्ये ख- जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. यावेळेस दोघांनीही आपापली काही मतं व्यक्त केली आहेत. या दोघांनीही यावेळेस देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी त्याचप्रमाणे नवीन रोजगारांच्या निर्मितीसाठी आपापले मुद्दे यावेळेस मांडले आहे. यावेळेस पहिल्यांदा Donald Trump यांनी आपल्या देशातील रोजगार हा देशाबाहेर जात असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे अमेरिकन पैशाचा वापर हा चीनची पुनर्बांधणी करण्यासाठी केला जात असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. त्यामुळे आता देशातील करव्यवस्था कपात करण्यासाठी आपल्याकडे काही उपाययोजना असल्याचेही त्यांनी सांगितले. परंतु यावेळेस नंतर भाषणासाठी उभ्या राहिलेल्या Hillary Clinton यांनी मात्र Donald Trump यांच्या सर्व मुद्द्यांचे खंडन केले आहे. आपली देशाची करव्यवस्था ही अधिक सक्षम करण्यासाठी आपल्याकडे अनेक उपाययोजना असल्याचे त्यांनी सांगितले. या एकूणच अध्यक्ष चर्चेदरम्यान या दोघांमध्ये नक्की काय काय भाषणं झाली आणि या दोघांनी काय काय मुद्दे उपस्थित केले याबद्दल अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.